सर्वच पुढाऱ्यांनी जोगेवाडी गावाकडे दुर्लक्ष केलं, मात्र गावानं संपूर्ण महाराष्ट्राचं आपल्याकडे लक्ष वेधून घेतलं. असं मोठं काम एकीच्या बळामुळे झालंय. ग्रामस्थांचं मोठं योगदान आहे. गावाच्या विकासासाठी गावातील एक रस्ता आणि पंधरा लाख रुपये खर्चाचं आमदार निधीमधून तातडीनं काम मार्गी लावू अशी घोषणा आमदार मोनिका राजळे यांनी केली आहे.
सर्वच पुढाकार पुढाऱ्यांचं या गावाकडं दुर्लक्ष झालं. कुठेतरी तालुक्याच्या एका लांब टोकाला असलेलं हे वसलेलं गाव हे दुर्लक्षित राहिल्यामुळं या गावाचा विकास म्हणावा तसा झाला नाही. परंतु संपूर्ण महाराष्ट्राचं आणि जिल्ह्याचं लक्ष या जोगेवाडीनं आपल्याकडं वेधून घेतलं, एवढं मोठं काम केलं आणि त्यामुळं पुढाऱ्यांचंच नाही तर मुख्यमंत्र्यांचं आणि आमिर खान साहेबांचं सर्वांचंच लक्ष या गावाकडं वेधून घेण्यात सर्व जोगेवाडी ग्रामस्थ या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. त्याचबरोबर गावातील सर्वच ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तरुण मंडळी, विशेष अभिनंदन आमच्या माता भगिनींचं केलं पाहिजे. खूप मोठं योगदान तुम्ही तुमच्या गावासाठी या ठिकाणी केलेलं आहे. एक एकीचं फळ हे काय असतं हे आज आपण सर्व तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. एवढा एकोपा या पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या गावामध्ये या ठिकाणी झालेलं दिसलंय. मी परमेश्वराकडे एकच इच्छा करेल, बाकी काही न हो परंतु गावातील हा एकोपा कायमस्वरूपी राहावा एवढीच परमेश्वर चरणाकडे प्रार्थना करतो. कारण ही एकजूट राखली, त्यात आपण असं कायमस्वरूपी राहिलं तर गावाच्या विकासामध्ये कुणीही तुम्हाला या ठिकाणी आडवा येणार नाही. इतकं मोठं काम या गावाने संपूर्ण तालुक्याला जिल्ह्याला या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून इथले सभापती असतील, उपसभापती, पंचायत समितीचे सर्व सदस्य असतील, नगराध्यक्ष असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष असतील, सर्वच पदाधिकारी मंडळींनी आम्ही असं ठरवलं की आपणही या गावामध्ये जाऊन श्रमदान या ठिकाणी केलं पाहिजे, आपला सहभाग या ठिकाणी नोंदवला पाहिजे.
तालुक्यातील जोगेवाडी गावानं पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेमध्ये तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल ग्रामस्थांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी राजळे बोलत होत्या. या कार्यक्रमासाठी सभापती चंद्रकला खेडकर, नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, उपनगराध्यक्ष बजरंग घोडके, खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन उत्तमराव गर्जे, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिनकरराव पालवे, हिंदकुमार आवटी, पंचायत समिती सदस्य सुभाष केकान, मधुकर काठे, दत्तू पठाडे, बाळासाहेब गोल्हार, खरेदी विक्री संघाचे संचालक बंडू पठाडे, नगरसेवक नामदेव लबडे, प्रसाद आव्हाड, अनिल बोरुडे, रमेश हंडाळ, अशोक मंत्री, डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे, नगरसेविका मंगल कोकाटे, भाजपा महिला आघाडीच्या काशीबाई गोल्हार, मनीषा घुले, अंजली बंग, सरपंच गंगूबाई आंबिलढगे, उपसरपंच बाळासाहेब आंधळे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. गावाचा चांगल्या प्रकारे आराखडा तयार करा, निधी कमी पडणार नाही. गावाच्या एकीचं हे यश आहे, यात कुणाचंही योगदान नसून कष्टाचा सन्मान झालाय. श्रमदानाच्या माध्यमातून गावातील माणसांची मनं जोडली गेली असून यातून गटतट, ज्येष्ठ श्रेष्ठ, पुढारी यासह सर्व ग्रामस्थ प्रमुख माणसं झाली, असंही आमदार मोनिका राजळे यांनी सांगितलं.
या स्पर्धेच्या निमित्ताने खूप काय मिळवलं किंवा काय कमवलं याच्यापेक्षा मी एवढंच म्हणेल की खूप काही तुम्ही या ठिकाणी कमवलेलं आहे. माणसांची मनं या ठिकाणी जोडली गेलेली आहेत. गावाला या ठिकाणी आपल्या गावाची आपलेपणाची भावना या ठिकाणी निर्माण झाली. गावामध्ये दोन तीन गट असतात, एक दोन गावाचे पुढारी असतात, पण या स्पर्धेच्या निमित्ताने गावातील कुणीही पुढारी नाही, सगळेच पुढारी झाले, सगळेच गावातील प्रमुख माणसं झाले. आणि विशेषतः यामध्ये कधी ना महिला भगिनी अशा कधी यायच्या नाही व्यासपीठावर, तर गावातील कुठल्या विकास कामामध्ये त्यांचा सहयोग नसायचा, पण तेवढ्याच ताकदीने या सर्व महिला भगिनी आज या वॉटर कप स्पर्धेच्या निमित्ताने एक त्यांना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळालं आणि गावामध्ये त्यांनी चांगलं झोकून देऊन काम केलं, म्हणूनच खरं तर एवढं मोठं यश या ठिकाणी मिळालेलं आहे. आपली जी गरज आहे विशेषतः रस्त्याची, पुलाची आपण मागणी केली, माझ्याकडं आपल्या सर्व सदस्यांनी, सरपंचांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यातील जी पुलाची मागणी आहे तो येणाऱ्या डीपीडीसी मध्ये तुमच्या गावाचा एक रस्ता, तुमची मागणी बऱ्याच रस्त्याची, पण जो अत्यंत गरजेचा आहे तो एक रस्ता या ठिकाणी मार्गी लावू. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमदार स्थानिक निधीमधून तुमच्या गावाला या ठिकाणी राजाभाऊनी सभा मंडप या ठिकाणी मारुतरायाचं दिलेलं आहे. परंतु तुम्हाला जर एखादं कार्यक्रम घ्यायचा असेल, लग्न समारंभ असेल, तर या गावामध्ये ती व्यवस्था नाही. पण जवळपास पंधरा लाखाचं सभामंडप म्हणजे मंगल कार्यालय देण्याचा आदेश या ठिकाणी जाहीर करतोय. त्याचबरोबर ज्या काही आपण या निवेदनात मागणी केलेली आहे त्या सर्व मागण्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करेल. पण मंगल कार्यालय रस्त्याचा प्रश्न हा तातडीने या ठिकाणी मार्गी लावून पाण्याचा पण प्रश्न प्रस्ताव आला की तोही आपण वर शासनाकडे मंजुरीसाठी न पाठवू. निश्चितच ह्या काही तुमच्या दोन तीन गोष्टी दिल्यानं तुमच्या सर्वांच्या समस्या संपणार नाही मला माहित आहे, परंतु हळूहळू त्या प्रत्येक गोष्टीचा या ठिकाणी विचार करून त्याचा ते पाठपुरावा आणि तुमच्या अपेक्षेप्रमाणे ते काम या गावामध्ये या ठिकाणी दिले जाईल.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक गोरख बडे यांनी केलं, तर सूत्रसंचलन ग्रामसेवक रोहिदास आघाव यांनी करून आभार शेषराव बडे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, पाथर्डी.